नमस्कार, मी ज्ञानेश्वर चव्हाण, Ardour Seeds company प्रतिनिधी. आज आपण पिशोर भागात पीक पाहणी कार्यक्रम गुरु या प्लॉटवर आलो आहोत. आपण जवळपासचे लोक, खेडेगावचे लोक आले होते, नर्सरी धारक आले होते, रिटेलर आले होते. सगळ्यांनी प्लॉट पीक पाहणी कार्यक्रम अतिशय आनंद आणि फीडबॅक चांगला मिळाला. तर मुख्यत्वे आपण थोडक्यात हे प्लॉटच्या विषयी सांगू. प्लॉट हा डबल त्याच टमाट्यावर टमाटा होता. पहिले इतर वाण लावला होता, नंतर आपला गुरु टमाटा लावला. गुरु टमाट्याची खासियत म्हणजे सुरुवातीपासून तर आप सांगायचं साधे म्हणजे याची सेटिंग खालून वरपर्यंत एकसारखी आहे. दुसरी गोष्ट, फुटवा चांगला आहे. रोगप्रतिकारशक्ती एवढा वातावरण खराब असताना एक नंबर प्लॉट आहे. रोगप्रतिकारशक्ती असल्यामुळे सगळे फार्मर आणि नर्सरीधारक खुश झाले. हे प्लॉट आपण बागून लांबून लांबून शेतकरी आले, ते गाजगाव आले, लासूरवाले आले, सगळ्यांनी व्हिजिट केलेली आहे. तरी मी सगळ्या परिसरातील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की Ardour Seedsची गुरु व्हरायटी आवर्जून करा. मार्केटच्या हिशोबाने इतर वाहनाच्या पेक्षा आपल्या मा गुरुला दोन रुपये जास्त भाव मार्केट मिळतोय. आणि दुसरी गोष्ट, याचा तिसरा तोडा असून सुद्धा एकसारखी साईज आहे, साईजमध्ये काही बदल नाही. गुरु व्हरायटीला चमक व एकसारखी शायनिंग असल्यामुळे व्यापारी पहिले गुरु व्हरायटीला पसंती देऊ राहिले. एवढ्या खराब वातावरणात सगळा प्लॉट फिरून आल्यावर तरी कुठंच हा टिपका किंवा करपा, भुरी हा रोग कुठंच दिसून येत नाही. शेतकरी बंधूंनो, नवीन शेतकरी असून सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे गुरु टमाटा हा चांगला आणला. तरी बी या परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की रोपं, सीड्स काही लागत असेल तर माझा नंबर सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव एकाहत्तर त्र्याहत्तर, माझं नाव ज्ञानेश्वर चव्हाण. तरी बी तुम्ही माझ्यासोबत संपर्क साधू शकता.